राज्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील शेतकरी वर्गासाठी 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज हे राज्य सरकारच्या वतीने जाहीर करण्यात आले असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहे. दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार हेक्टरी 47,000 रुपये नुकसान भरपाई. आता पैसे मिळवण्यासाठी कुठल्याही प्रकारची KYC ही करावी लागणार नाही. बघा शेतकरी बंधूंनो, मृत पावलेले दुधाळ जनावर असतील, बैल असतील, कोंबड्या, शेळ्या यासाठी देखील आता मदत जाहीर केली जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांच्या ज्या काही याद्या आहेत ते येत्या 2 दिवसामध्ये राज्य सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. बघा शेतकरी बंधूंनो, नेमके कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणते जिल्हे, कोणते तालुके आणि नेमकी कोणती महसूल मंडळे यामध्ये पात्र करण्यात आलेली आहेत, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शॉर्ट पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. पहा शेतकरी मित्रांनो, राज्यातील विविध भागांमध्ये जवळपास 30 जिल्ह्यात गेल्या 15 दिवसांमध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि यामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं असेल, पशुधनांचं असेल, घरांचं असेल याचं मोठं नुकसान झालं. आणि याच पार्श्वभूमीवरती 7 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी पार पडली आणि यामध्ये शेतकऱ्यांसोबतच त्या ठिकाणी विविध समाज घटकांसाठी 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता यातील सर्वात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे ती म्हणजे त्या ठिकाणी शेती पिकासाठी नेमकी किती मदत राज्य सरकारनं जाहीर केली आहे. यामध्ये त्या ठिकाणी 31,628 कोटी रुपये हे सरसकट शेतकऱ्यांनाच मिळणार का, नेमक्या अटी कोणत्या घातलेल्या आहेत, नेमके काय नियम आहेत आणि कुठले नियम हे त्या ठिकाणी शिथिल करण्यात आलेले आहेत, यासोबतच शेतकऱ्यांना नेमका फायदा कसा होणार या सगळ्याचा आढावा व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा अगदी शेवटपर्यंत बघा. बघा शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री जे काय आहेत देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं की राज्यात जवळपास 1,43,00,000 त्या ठिकाणी 5,281 एवढं क्षेत्र त्या ठिकाणी लागवडीखाली होतं आणि यापैकी सुमारे त्या ठिकाणी 68,69,756 हेक्टर क्षेत्र हे अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी बाधित झालेलं आहे. यामध्ये सरसकट 253 तालुक्यांना मदत करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी त्या ठिकाणी दिली. 2019 मंडळाचा समावेश याच्यामध्ये करण्यात आला असून एक टोटल 29 जिल्ह्यांमध्ये ही त्या ठिकाणी मदत करण्यात असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आता दिलेली आहे. बघा मित्रांनो, याशिवाय या सगळ्या पूर परिस्थितीमध्ये अतिवृष्टीच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या पशुधनाचं जे काही नुकसान झालं आहे, मग त्यामध्ये मृत झालेल्या पशुधनासाठी सरकार भरीव मदत करणार असल्याची माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांनी यावेळेस त्या ठिकाणी दिली आहे. यामध्ये जर का तुमचं दुधाळ जनावर मृत पावलं असेल किंवा वाहून गेलं असेल तर त्यासाठी प्रति जनावर 37,500 रुपये अशी मदत त्या ठिकाणी केली जाणार आहे. यासोबतच तुमचा बैल असेल किंवा इतर जनावर असतील यांच्यासाठी देखील त्या ठिकाणी 32,000 रुपये अशी मदत त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. यासोबतच तुमच्या कोंबड्या मृत पावले जर असतील तर त्यासाठी 100 रुपये प्रति कोंबडी एवढी मदत त्या ठिकाणी आता केली जाणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, यासोबतच ज्या शेतकऱ्यांची कोरडवाहू जमीन आहे त्यासाठी हेक्टरी 18,500 रुपये एवढी मदत केली जाणार आहे. सोबतच तुमची जर का बागायत जमीन असेल तर 27,000 रुपये. यासोबतच बहुवार्षिक पिकांचं जर तुमचं नुकसान झालं असेल, यामध्ये जसं की ऊस असेल, शिवाय डाळिंब असेल, अशा पिकांचं जर का नुकसान झालं असेल तर यासाठी 32,500 रुपये प्रति हेक्टर एवढी मदत त्या ठिकाणी केली जाणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, ही माहिती मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आता दिलेली आहे. याशिवाय शेतकऱ्यांची जर का जमीनच त्या ठिकाणी वाहून गेली असेल मातीसकट, अशा शेतकऱ्यांना देखील 47,000 रुपये प्रति हेक्टर एवढी मदत सरकारने त्या ठिकाणी जाहीर केली आहे. यासोबतच यामध्ये त्या ठिकाणी नरेगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी 3 लाख रुपये प्रति हेक्टर एवढी सुद्धा मदत, अशी एकूण 3,47,000 रुपये एवढी मदत त्या ठिकाणी जाहीर केली आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता परंतु शेतकरी असतील किंवा विरोधी पक्ष असतील यांच्या म्हणण्यानुसार ही मदत ही अतिशय तुटपुंजी असल्याचं म्हणणं त्या ठिकाणी आहे. कमीत कमी सर्व शेतकऱ्यांना जवळपास 50,000 रुपये हेक्टर एवढी भरघोस मदत करण्यात यावी अशी भावना शेतकऱ्यांच्या माध्यमातून अजूनही त्या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. परंतु ही जी काय मदत आहे ती दिवाळी सणाच्या अगोदरच देण्याचा सरकारचा प्रयत्न राहील असं मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे झाले असतील अशा शेतकऱ्यांनी आपल्या बँकेत नेमके पैसे कधी जमा होतात यावरती लक्ष ठेवणं हे अतिशय त्या ठिकाणी गरजेचं असणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्स. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.